नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या हेल्थ अँड वेल्थ या वाईब्सवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पचनसंस्थेचं संतुलन. मित्रांनो, आपल्या सर्व आरोग्याचं मूळ आहे आपली पचनसंस्था. जर आपली पचनसंस्था ठीक असेल, पचनसंस्था डिस्टर्ब नसेल तर आपलं आरोग्य ठीक असतं, आपलं मन स्थिर असतं. परंतु जर आपली पचनसंस्थाच डिस्टर्ब असेल तर आपल्याला अनेक प्रकारच्या व्याधींना, अनेक प्रकारच्या रोगांना आपल्याला सामोरं जावं लागतं. ती पचनसंस्था आपली का डिस्टर्ब होते? आपल्या काही चुकीच्या सवयी, चुकीच्या हॅबिट्स आपल्या पचनसंस्थेला डिस्टर्ब करण्याचं काम करतात. तर यामध्ये आपण घाईघाईने जेवण करतो, जंक फूड घेणे, फास्ट फूड घेणे, जेवणाबरोबर भरपूर प्रमाणात पाणी पिणे, धूम्रपान करणे, काही लोकांना मद्यपान करण्याची सवय असते, काही लोकांना स्मोकिंग करण्याची सवय असते. अशा अनेक आपल्या चुकीच्या हॅबिट्समुळे आपली पचनसंस्था डिस्टर्ब होते आणि मग त्यामुळे आपल्याला मळमळ होणे, डोकं जड पडणे, पोट फुगणे अशा समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तरी आपली पचनसंस्था सुरळीत करण्यासाठी काही सोपे उपाय आपण करू शकतो. काही चुकीच्या सवयी आपण टाळून आपली पचनसंस्था सुरळीत करू शकतो. तर यामध्ये आपण काय करू शकतो? आपण जेव्हा जेवण करतो त्यावेळेस आपलं मन शांत असलं पाहिजे, हळूहळू आणि आपला प्रत्येक घास आपण चावून खाल्ला पाहिजे. जेवताना मध्ये पाणी पिणं बंद केलं पाहिजे. आपण जेवणानंतर कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिटानंतर पाणी पिलं पाहिजे. जेवणानंतर आपण थोडीशी बडीसोप खाल्ली किंवा पुदिनाचा रस पिला किंवा लिंबाचा रस पिला तर आपली पचनक्रिया सुधारू शकते. तसेच आपण रात्री उशिरापर्यंत जागरण बंद केलं पाहिजे, जंक फूड खाणं बंद केलं पाहिजे, जास्त तेलकट वगैरे आपल्या आहारातून कायमचं आपण घालवलं पाहिजे. तर मित्रांनो, अशा बरेच प्रकारच्या गुड हॅपे गुड हॅबिट्स आपण स्वतःमध्ये डेव्हलप करून आपली पचनक्रिया सुधारू शकतो. तर यासाठी आपण काय करू शकतो अजून? आपण रोज व्यायाम केला पाहिजे किंवा रोज तीस ते पंचेचाळीस मिनिट आपण चाललं पाहिजे. चालल्याने आपल्या आतड्यांची मुवमेंट होते, त्यामुळे आपले पचनक्रिया सुधारण्यास आपल्याला मदत होते. आपली पचनक्रिया जर खूपच डिस्टर्ब असेल तर आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण कमी झाले असतं. त्यासाठी आपण अजून एक उपाय करू शकतो की रात्रीचा आपण एक वाटीभर शिळा भात आपण ठेवला आणि सकाळी तो दह्यामध्ये मिक्स करून खाल्ला, असं जर आपण दोन महिने जर केलं तर आपली पचनक्रिया निश्चितच सुधारेल. अजून आपण जेवणानंतर अर्धा तासाने कोमट पाणी व त्यामध्ये लिंबाचा रस व जिरा पावडर मिक्स करून पिलं, त्यास त्याने सुद्धा आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होईल. आपण रोज सकाळी उठल्याबरोबर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं मेडिटेशन केलं, त्याने आपल्या मनावर सकारात्मक परिणाम होईल आणि त्याने आपली पचनक्रिया सुधारण्यास आपल्याला मदत होईल.
आपल्या ज्या बॅड हॅबिट्स आहेत त्या आपण अवॉइड केल्या पाहिजेत. बॅड हॅबिट्समध्ये आपण जसे की आपण फास्ट फूड खातो, जंक फूड खातो, तेलकट खातो, आपण वेळी अवेळी जेवण करतो, रात्रीचं जागरण करतो, या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण टाळल्या पाहिजेत. आणि ह्या उपायांबरोबरच काही ॲक्युप्रेशरचे उपाय आहेत. त्या ॲक्युप्रेशरच्या उपायाने सुद्धा आपण आपली पचनक्रिया सुधारण्यास निश्चितच मदत करू शकतो. तर त्या ॲक्युप्रेशरच्या उपायामध्ये आपले काही जे शरीरावरती जे काही पॉईंट्स असतात त्या पॉईंट्सवरती आपण हलकंसं प्रेस करून किंवा हलकंसं आपण दाब देऊन आपल्या पॉईंटला ॲक्टिवेट करून आपली डायजेशन क्रिया सुधारू शकतो. तर पहिला पॉईंट आहे आपला आपली आपली छाती आणि आपली बेंबी या दोन्हींच्या मध्ये, म्हणजे इथे इथे आपण हलक्याशा प्रमाणात एक ते दोन मिनिटं जर प्रेस केलं तर आपल्या डायजेशनला ह्याने मदत होते. दुसरा पॉईंट असतो आपल्या गुडघ्याच्या एक्झॅक्ट चार बोटे खाली. तर आपण ह्यालासुद्धा एक ते दोन मिनिटं रोज दोन्ही पायांना एक्झॅक्ट गुडघ्याच्या चार बोटे खाली आपण रोज हलकासा दाब दिला किमान एक ते दोन मिनिटं, त्याने सुद्धा आपल्या शरीराची पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. मित्रांनो, आपण असे काही उपाय करून, अशा काही गुड हॅबिट डेव्हलप करून, बॅड हॅबिटला अवॉइड करून आपण आपल्या डायजेशनला इम्प्रूव्ह करू शकतो. धन्यवाद.